श्रीराम समर्थ. आपण एक साधकांसाठी एक आध्यात्मिक चिंतन करतो आहोत. साधक चिंतनिका, साधक चिंतन, साधकाचा भाव कसा असावा, त्याची निष्ठा कशी असावी, त्यांनी साधनेमध्ये कशा प्रकारानं पुढे जाण्याचा प्रयत्न करावा. एक साधक चिंतनिका ज्याला म्हणतात ती चिंतनिका मुद्दाम आपण अशासाठी घेतो आहोत की आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की गणेशोत्सवामध्ये आपण जे काही केलं, गणेशाला विसर्जित केलं, गणेशाची व्यवस्थित आराधना केली. आता त्याच्यानंतर गणेशोत्सवानंतर काय असा एक आपण विषय बघितला, पण मला त्याच्या पुढे आणखीन जाऊन असं सांगावं असं वाटतं की अहो त्या गणेशोत्सवामध्ये सुद्धा आमचं केवढं मानापमान नाट्य रंगलेलं असतं, केवढी आम्ही त्याच्यामध्ये रसिकेच केलेली असते, केवढे आम्ही त्याच्यामध्ये आमचे स्वतःचे इगो, जे स्वतःचं नको असलेला अहंकार आम्ही जपलेला असतो. मग या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी आपल्याला त्याची जाणीव होणं फार गरजेचं असतं. म्हणून कुठलाही उत्सव झाला, कोणत्याही उत्सवानंतर, कार्यक्रमानंतर, कार्यानंतर आपण एक लक्षात नेहमी ठेवलं पाहिजे की ज्या वेळेला अशी एकत्र सगळी जनता येते, एकत्र माणसं येतात, आता एकत्र कुटुंबामध्ये सुद्धा मला नेहमी सांगावं असं वाटतं की ज्या वेळेला आम्ही एकत्रपणानं राहतो, राहणं ही गरज असते, राहणं अपरिहार्य असतं आणि राहावं लागतं, आणि खरंच राहणं हे योग्यच असतं. त्याचं कारण की सगळे जेव्हा आम्ही एकत्र कुटुंबामध्ये पूर्वी होतो, आजही आहेत, अगदी नाही तशातला भाग नाही, आजही आहे, पण या एकत्र कुटुंबामध्ये आम्ही राहत असताना आमची कौटुंबिक अशा प्रकारची एकमेकाबद्दलची प्रेमाची आणि वात्सल्याची भावना जी असते ना, ती काही वेगळी असते हो. ती असं वेगळं राहिलेली असत नाही, ते एका टोकाला राहिलेली असत नाही, तिथे एककल्लीपणा, एकांगीपणा येण्याची शक्यता असते. मग ज्या वेळेला आम्ही एकत्र राहतो, मला अनेक साधकांनी अनेक प्रश्न विचारलेले असतात. सगळ्यांची प्रश्नाची उत्तरं मी काही सगळे तेवढ्या पद्धतीने देऊ शकतोच असं नाही, पण काही काही प्रश्न मला जे खरंच असं वाटतं की नाही ना, हा याचं प्रश्नाचं उत्तर त्या व्यक्तीशी संबंधित नसतं, कुठल्या व्यक्तीने विचारलंय म्हणून त्याचं उत्तर मी देतोय असं असत नाही. पण काहींनी खरंच असे काही प्रश्न जिव्हाळ्याचे विचारलेले असतात की ते असं म्हणतात की बुवा आम्ही जेव्हा एकत्र राहतो, एकत्र काम करतो, आमचं मंडळ असेल, आमची संस्था असेल, आमचं घर असेल, आमचं कुटुंब असेल, परिवार असेल, परिवारामध्ये आम्ही राहत असो, तर त्या परिवारामध्ये असं काही घडतं म्हणाले की काय करावं नेमकं की एखाद्याने आम्हाला उत्तर दिलं किंवा एखादा आम्हाला काही बोलला, थोडासा जास्त बोलला प्रमाणापेक्षा, रागावून बोलला, थोडासा दुष्टपणानं किंवा थोडंसं कठोरपणानं बोलला, तर म्हणाले बुवा त्याला प्रत्युत्तर लगेच द्यावं की नाही.
तर मला हा प्रश्न खूप आवडला. आवडला म्हणण्यापेक्षा रोजच्या जीवनामध्ये तो फार गरजेचा आहे. मला त्याचं उत्तर द्यावंसं वाटलं आणि मुद्दाम असं त्यांना एकट्याला सांगण्यापेक्षा आता हे प्रश्न कॉमन आहेत, ह्या गोष्टी सगळ्या सगळीकडे घडणाऱ्या आणि घडत असलेल्या गोष्टी आहेत. की एकाच कुटुंबात एकाच घडलेल्या आहेत एका ठिकाणी असं असत नाही, सगळीकडे घडतात त्या गोष्टी. मग जेव्हा आम्हाला एखादी व्यक्ती असं जेव्हा बोलते तेव्हा त्याला प्रत्युत्तर द्यावं की नाही, मी त्याला एक गोष्ट सांगितलेली आहे की बाबा रे, हे व्यवहारिक बाबीमध्ये जर व्यवहार 100% असेल तर उत्तराला प्रत्युत्तर एक वेळ चालू शकतं, पण परमार्थिक व्यवहारामध्ये आणि परमार्थिक जेव्हा जीवन जगत असताना आणि आम्ही जर स्वतःला साधक म्हणून घेत असू, पारमार्थिक म्हणून घेत असू, समर्थांचे अनुग्रहित म्हणून घेत असू आम्हाला स्वतःला, तर आम्हाला त्याला प्रत्युत्तर लगेच देण्याची गरज नाही, गरज नसते आणि देऊ नये. त्याचं कारण सांगतो म्हणजे आपल्या लक्षात येईल की जेव्हा प्रत्युत्तर दिलं जातं, जेव्हा एखादा बोलतो, तो बोलल्यानंतर त्याची काय अपेक्षा असते की मला यांनी काहीतरी आता उत्तर देणं अपेक्षित आहे. आपण फाडकन लगेच उत्तर देऊन मोकळे होतो. त्यांनी आवाज वाढवला त्याच्यापेक्षा आमचा दुप्पट आवाज वाढू शकतो, त्याच्यापेक्षा मोठ्या आवाजात आम्ही त्याला उत्तर देतो. पण जेव्हा आम्ही त्याला उत्तर देतो तेव्हा त्या उत्तरावरती त्याचा पुढचा प्रश्न लगेचच आमच्याकडे येत असतो किंवा पुन्हा तो आम्हाला काहीतरी बोलत असतो. हे कुठेही न संपणारं असतं. म्हणून जर त्यांनी काही आपल्याला विचारलं आणि आपण जर प्रत्युत्तर दिलं तर आपल्याला त्याच्या प्रत्युत्तरापेक्षा सुद्धा प्रत्युत्तर दिल्यानं जो पश्चाताप होतो ती पश्चातापाची शिक्षा त्याला बोलण्यापेक्षा जास्त असते. फार गडबड झाली का? लक्षात आलं नाही का? एखाद्या माणसाला पुन्हा सांगतो, एखाद्या माणसाला उत्तर दिलं आणि दिल्यानंतर जर आपण पुन्हा त्याचा गोष्टीचा आपल्याला पश्चाताप होत असेल तर एक वेळ उत्तर न दिलेलं बरं असतं. पण उत्तर देऊन त्याचा त्याला त्रास होण्यापेक्षा आम्हाला त्याचा पश्चाताप जास्त होतो. मग तो पश्चातापाचा त्रास आम्ही सहन करण्याची काही गरज नसते. उलट आहे की जेव्हा एखादी व्यक्ती आम्हाला असं जेव्हा काही बोलत असेल, अशी काही बोलली असेल, तर आम्ही त्याला उत्तर देण्यापेक्षा, प्रत्युत्तर देण्यापेक्षा, त्याला काहीतरी वेगळं बोलण्यापेक्षा त्याला काहीही त्यावेळेला उत्तर न देणं ही त्याला सर्वात मोठी शिक्षा असते. ही सर्वात मोठी शिक्षा आहे. कारण त्याचा हेतू सफल झालेला नसतो. त्याचा काय उद्देश असतो की याला चिडवायचा, याला बोलतं करायचा, याला संताप आला पाहिजे, याला मग त्याच्या कुठल्याही स्तराला जातात हे लोक, कोणत्याही स्तराला जातात आणि सगळ्यांनी तो पुरेपूर अनुभव घेतलेला असतो.
पण मला तर अनुभवाने असं सांगावं असं वाटतं की जे जे लोक असे अंगावर आले, ज्या ज्या लोकांनी अशा प्रकारच्या काही गोष्टी केल्या, अशा गोष्टींना समर्थ कृपेनं ज्या ज्या गोष्टी घडायच्या त्या घडल्या. कुणी असं बोललं असेल, प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे सगळं घडलं असेल, पण रामाच्या कृपेनं आणि समर्थांच्या कृपेनं आपण त्याला कुठल्याही प्रकारानं प्रत्युत्तर दिलं नाही. ही सर्वात मोठी बाब आपल्याला आपल्या मनाला समाधान देणारी ठरत असते. म्हणून आपण हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की वेड्यास वेडे म्हणू नये. समर्थांनी सांगितलंय, वेड्यास वेडे म्हणू नये, वर्म कदापि बोलू नये, वर्म कदापि काढू नये. त्याचं वर्म काय असतं आपल्याला माहिती असतं. समोरची व्यक्ती जेव्हा अशा प्रकारानं अविचारानं बोलत असते किंवा काहीतरी त्याला बोलायचं असतं, त्याला काहीतरी आपलं कुठेतरी ते मन मोकळं करायचं असतं म्हणा किंवा काहीतरी बोलायचं असतं, त्यावेळेला त्याच्या मनामध्ये असं असतं की समोरच्यानी उत्तर दिलं पाहिजे. मग काही लोक याच्यात दोन मतप्रवाह आहेत. काही लोक म्हणतात उत्तर द्यायला पाहिजे बुवा, द्या, भोगा पश्चाताप. माझं स्वतःचं मत असं असतं की उत्तराला उत्तर देऊ नये. समर्थांच्या सांगण्याप्रमाणे वेड्यास वेडे म्हणू नये. प्रत्युत्तर दिल्यानं पश्चातापाचा एवढा त्रास जो आम्हाला होत असतो, तो प्रत्युत्तर दिल्यानं आम्हाला आमच्या संयमाची परीक्षा कधी होणार आहे? जेव्हा एखादी व्यक्ती जेव्हा आम्हाला काही बोलत असेल, जर आमच्यावरती टीका टिप्पणी करत असेल, तर ती टीका टिप्पणी आम्हाला जर असं उगी कुणी चांगला मित्र, चांगल्या माणसं असं कधी बोलणार नाहीत. मला एक वाक्य नेहमी फार छान आवडलं, ते वाक्य आवडतं की माझ्याशी भांडण करणं ही ज्याची गरज आहे ना, त्याची गरज पहिल्यांदा पूर्ण करावं, त्याची गरज पूर्ण करा. अहो, एवढा आनंद होतो ना आपल्याला की त्याची गरज आम्ही भागवल्याचा, आणि त्यालाही असोरी आनंद होतो की मलाही भांडायला मिळालं, त्याला काय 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 बोलायला मिळालं. पण या सगळ्या गोष्टी साधकांनी आपल्याला आपल्या पद्धतीनं आपल्यामध्ये बसवता आल्या पाहिजेत. म्हणून गरजेला त्याला कुठल्याही चिडलेल्या व्यक्तीला प्रत्युत्तराची फार गरज असते, खूप गरज असते त्याला. अहो, प्रत्युत्तरापेक्षा तो राहू शकत नाही त्याच्याशिवाय. म्हणून याच्यासाठीचे साधन, आणि ते साधन करताना अशा पद्धतीनं करा. काही काही लोक साधन करताना त्याला शिक्षा कशी होईल, त्याचा बंदोबस्त कसा होईल, तो कसा आडवा होईल, तो कसा आजारी पडेल, त्याच्या मागे कशी शक्ती लावता येईल, याच्या सगळे मागे लागलेले असतात. एक व्यक्ती होती आणि त्याला मित्रांनी सांगितलं की म्हणाले, अरे गुरुचरित्राचं पारायण कर, म्हणजे तुझा ऑफिसमधला कंपनीतला बॉस जो तुला त्रास देतो ना, तो त्रास देणार नाही म्हणाले. आता गुरुचरित्राचं पारायण कुठल्या संकल्पानं केलं की बॉसने त्रास देऊ नये, साहेबांनी त्रास देऊ नये म्हणून गुरुचरित्राचं पारायण केलं. आणि कुठल्या आवेशामध्ये सांगतोय, मित्रही कशा प्रकारचा सल्ला देतात बघा. गुरुचरित्राचं पारायण झालं ही त्यातली जमेची बाजू जरी झाली असली तरी गुरुचरित्राच्या पारायणाचा काय हेतू होता बघा. त्यांनी जोरात आवेशामध्ये असं मित्राला सांगितलं, म्हणलं हे ठोकलं, म्हणलं एक पारायण गुरुचरित्राचं, साहेब म्हणला बॉस जाग्यावर आला. ही आमची कशा प्रकारची त्याच्याकडे बघण्याची दृष्टी आहे बघा. गुरुचरित्राच्या पारायणानं त्याचा बंदोबस्त झाला आणि तो बॉस जाग्यावर आला किंवा तो शांत झाला असं म्हणत असताना आम्हाला त्या गुरुचरित्राच्या पारायणाचा आम्ही कुठे अर्थ लावला हे साधकांनी चिंतन करणं गरजेचं आहे. या चिंतनामध्ये आपण राहावं. अशाच प्रकारचं चिंतन आपण साधक चिंतनिका म्हणून आज आपण इथं पाहिले.